हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत अकरा आणि अकरा वाजता मस्तपैकी आपल्या ब्लॉगची सुरुवात करतोय मी. आणि आता वेळ झाली आहे ती म्हणजे जेवायची. आणि निधीबाळ काय करते बघा, मस्तपैकी जिलेबी खाते. दोन दोन जिलेबी घेतली हातामध्ये.
इथून जात नाही. शिदोरी, संक्रांतीची शिदोरी.
कुठून आली शिदोरी?
भाडगावून आले.
अरे वा,
हा, भाडगावून आले म्हणून दाखवते मी. हा, शिदोरी म्हणजे असले बनवून दिले ना आकाश, याला तेलची म्हणतात.
शिदोरी म्हणजे काय असतं आई? हम्म.
मग सगळ्यांना वाटायची असते सगळ्यांना.
पण आपल्याला कोणी दिले?
आपल्याला कुणी दिले? अं, माझ्या मायाची गजरबाई, तिची नात दिले माझ्या बाजूला इथे.
हम्म.
तिने पाठवले मला शिदोरी.
आणि जिलेबी पण त्यांनीच पाठवली आहे का?
अहो, जिलेबी आमच्या नानूनी आणली आहे काल. हे बघा, आम्ही खातोय. खाऊन दाखवा हो, खाऊन दाखवा.
मला ती दुर्डीचं द्या की.
मामा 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 अशी खाऊन दाखवा. हे बघा, अशी खातो. हम्म. आवडते बरं का मला जिलेबी.
दुर्डीचं द्या.
जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपण खाण्याचे खूप शौकीन आहेत. कारण की बरेच जण आपल्याला बोलतात आपले ब्लॉग बघून की तुम्ही खायचे खूप शौकीन आहेत, कारण की तुमच्या प्रत्येक ब्लॉगमध्ये खायचा पदार्थ असतो म्हणजे असतोच, आणि दरवेळेस तुम्ही काहीतरी नवीन बनवून दाखवता. त्याच्यामुळे आज काय स्पेशल बनवलं यशोदानी बघूयात. आज तो खाने में बहुत कुछ दिख रहा है. ये क्या है? रोटी है, दो प्रकार की रोटी. ये काय है?
ही साधी रोटी, ही मिठा रोटी, गाजर का हलवा, हा, जिलेबी, दाल भात भाजी.
ये गाजर का हलवा. अरे वाह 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 वाह, आज तो बहुत अच्छा अच्छा है, मस्त मस्त. और भूख भी लगी है ज़्यादा. चलो खाते हैं मस्त पैकी अच्छा अच्छा आयटम. जेवल्यानंतर आई बसली आहे मोबाईल बघायला आणि हे बघा निधीबाळ पण मोबाईल बघते. किती ध्यान देऊन बघते बघा, थोडी सुद्धा नजर ती हटवत नाही.
लहान पोरांचं आहे ना म्हणून बघते.
एवढं लक्ष देऊन.
हम्म, हे बघ, हे लहान पोरगी आहे ना म्हणून.
हां, आता आमचं सर्वांचं जेवण झालं मस्तपैकी फर्स्ट क्लास. आणि आई बसली आहे मोबाईल बघत. आणि हे बघा निधी बाळ, जरा सुद्धा तिचं लक्ष दुसरीकडे नाही आहे, एकदम फुल कॉन्सन्ट्रेशन मोबाईल बघण्यामध्ये. आई तू असंच मोबाईलची सवय लावशील तिला, पण तिला सवय लागेल ना मोबाईल बघायची.
मी बघते, तिला मी बघायला सांगत नाही. ए जा ग तिकडे, सरक बाजूला जा, तिकडे बस जा.
पण ती बघते ना.
हम्म.
पडशील. थोडीशी द्या.
द्या की.
आज सकाळपासून घरीच आहे मी आणि आज आपल्या घरी कोण आलाय तर नामदेव भाऊ आलेत, आपले मुंबईचे पप्पाचे मित्र आहेत <clears throat> जे की पप्पाच्या कंपनीमध्ये काम करायचे, बरोबर ना?
हा, थोडीशी बस बस. हम्म. बरोबर बरोबर.
पप्पाची जी शर्टची कंपनी होती त्या कंपनीमध्ये हे नामदेव भाऊ काम करत होते आणि आज ते आपल्याला एक वेगळ्या उत्साहाने आपल्याला भेटायला आलेत.
कामगार म्हणून.
आणि जेव्हा पण आणि जेव्हा पण मी मुंबईला जाईन तेव्हा त्यांची भेट होते आणि त्याच्यानंतर तेव्हा सुद्धा ते खूप उत्साहाने माझी भेट घेतात, गप्पा गोष्टी करतात आपल्यासोबत.
आणि तिथे लांब नव्हते राहत.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे आज ते मला म्हणजे फोन करून सांगितलं की मी आलो इकडे, कुठे येऊ, कारण की मी त्यांना ॲड्रेस आधी सांगितला होता मुंबईला गेल्यास.
बरोबर.
त्याच्यामुळे आता ते आपल्याला भेटायला आलेत आणि त्यांना भेटून मला पण खूप आनंद झाला आणि त्यांना पण आपल्याला भेटून खूप आनंद झाला. आणि आपले डेली ब्लॉग बघतात ते पण.
बरोबर. हो हो हो.
<laughs> या पोहे खायला.
हम्म, जे अं, आम्ही खरंच मास्टरपासून त्यांचे वडील अं, त्यांच्यापासून माझी ओळख आहे.
मास्टर म्हणजे माझे पप्पा.
हां,
हम्म.
हा
ते ते पण खूप कष्टाळू आणि मायाळू होते. त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी कसं प्रेमानं राहायचं, छोट्या जरी आपण आपले अं, जागा असल्या तरी त्या जागेमध्ये कसं ॲडजस्टमेंट करायचं त्या माणसापासून आम्ही पण शिकलो आणि त्यांनी आम्हाला शिकवलं.
हा हो हो हा ना.
खरोखर त्या ही माणसाचे अं, उपकार आहेत. आज मुलांनी पण त्यांचं नाव ठेवलं आणि हा घर व्यवस्थित बनवलं, त्याचा बी आम्हाला अभिमान आहे. आणि इथं आल्यामुळं मला पण कुठे ठेवू कुठे नाही या प्रकारे त्यांनी ते ताई आहेत त्यांनी पण त्यांना पण खूप आनंद झाला.
हम्म हम्म. <laughs> नाही नाही.
त्यामुळे मी आभार मानतो, धन्यवाद देतो आणि आशीर्वाद देतो.
<laughs> Thank you thank you.
अशीच प्रगती करा.
असाच प्रकारे त्यांचा खूप आशीर्वाद आपल्यापर्यंत आहेच, आधीपासूनच आहे, असं नाही की नाही.
आणि
लहानपणापासून ते म्हणजे मला बघतात, जिकडे मी चुकेन तिकडे मला डायरेक्शन देतात वगैरे वगैरे.
जवळच राहत होते आपल्या.
आणि आपल्या घराच्या एकदम जवळ, म्हणजे आपल्या घराच्या समोरूनच ते रोज त्यांचं येणं जाणं असायचं, त्याच्यामुळे खूप आमच्या जवळचे संबंध आधीपासूनच.
हा. आणि माझी स्तुती करणारे हे एक नंबर माणूस. हा, म्हणजे पहिल्यापासून माहिती आहे ना, आता तुझे पप्पा होते तेव्हापासून हे बघतात ना.
<laughs> हो.
तुझ्या पप्पाला तर काय म्हणायचे माहिती आहे, अहो मास्टर तुम्हाला बायको ना लईच शरीफ मिळाली बाबा म्हणायचे.
हा. <laughs>
नाही, खरोखर ताईंनी पण एवढी अपार कष्ट आणि मेहनत केली,
हम्म.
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 त्या माऊलीने जे दिवस काढले आणि त्याचंच मला वाटतं आज फळ आज मिळालेलं आहे.
मिळालंय. हो ना.
परमेश्वर म्हणतो ना ती की देर आहे पण अंधेर नाही आहे.
हा.
म्हणजे आई जेव्हा म्हणजे आम्ही जेव्हा मुंबईला राहत होतो, आता मी आई सांगते मी जन्मल्यानंतर सगळं सगळं काही व्यवस्थित झालं, पण त्याच्या आधी काय कंडिशन होती ते ह्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी
तुम्ही नाही.
मुंबईला गेल्यास काय तिथं प्रॉपर्टी असते काय?
आणि स्वतः सगळ्या गोष्टी म्हणजे बघितलेल्या आहेत. म्हणजे पप्पा कसं एक शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केला आणि त्याच्यानंतर विश्व निर्माण केल्यानंतर मी झालो.
बरोबर आहे,
मग त्याच्यामुळे माझं काही तेवढं त्याच्यामध्ये नाही आहे, पण मेन कष्ट आईचे आणि पप्पाचे होते.
बरोबर आहे.
आणि ही गोष्ट तुमच्याशिवाय मला वाटत नाही की कोणाला जास्त माहिती आहे.
नाही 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 नाही, मास्टर आम्हाला बोलायचे, अरे मी मुंबईला आलो तेव्हा मी जेवण जरी नसेल
अरे माहिती सगळ्यांना. हम्म.
हा
तरी अं, वडापाव तरी ते कमी जरी नसले तरी मी केळे खाऊन दिवस काढलेले.
असं सांगायचे.
बघा,
हम्म.
इथपर्यंत म्हणजे त्यांनी बघितलेलं आहे पप्पाला.
हा, हो.
मला तेवढं म्हणजे अं, मी नव्हतोच आता तर तेव्हा मी काय
आणि मला पण.
आणि दुसरी एक सांगायची आणखी त्यांची आठवण म्हणजे कशी माहिती आहे, प्रेम तर सर्वांवर करायचे कधी सर्व हे पण पण ज्यावेळेस आपले एक्क्याण्णव का एक्क्याण्णवच्या काळामध्ये
सांगेन. हा बस की.
हम्म हम्म
त्र्याण्णवच्या काळात.
म्हणजे हा त्र्याण्णव एक्क्याण्णवच्या पासून हे दंगल झाली, त्या दंगलीमध्ये पण त्या माणसाने रात्रंदिवस डोळे उघडे ठेवून चाळीमध्ये रक्षण केलं, सर्वाला धीर दिला
हा हा हो हो हा हा
हम्म. हो.
आणि कुणाला काय कमी असेल नसेल
हा हा.
हा हा हा
त्यांना मदत केली स्वतःहून.
बरोबर.
पण त्यांनी एक गोष्ट त्यांच्यामध्ये मला जाणवली आणि होते तसे ती की त्यांनी कधी गर्व अभिमान या गोष्टी त्यांच्यामध्ये नव्हत्याच, फ्री
तेव्हा लई दमले.
हा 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 बरोबर.
एकदम. ही एक आता ती आठवण म्हणून आपल्याला कळते तेवढी तरी.
हो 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 बरोबर आहे.
ओके, धन्यवाद.
आणि आणि मला पण.
Thank you. खूप म्हणजे मला ज्या गोष्टी माहिती नाहीत ते प्रत्येक वेळेस मला जेव्हा पण भेटतात ना तेव्हा अशा काही गोष्टी सांगतात की जे मला माहितीच नाही, मी पहिल्यांदा ऐकलोय. अशा काही गोष्टी मला ऐकायला भेटतात. आता जसं की त्यांनी सांगितलं तशा प्रकारे अशा अनेक गोष्टी ते मला प्रत्येक वेळेस सांगत असतात, कारण की त्यांच्याकडे अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे पप्पासोबतचा.
बरोबर
मी पप्पासोबत तर तेवढं राहिलो नाही जेवढे की नामदेव भाऊ राहिलेले आहेत.
बरोबर. हो, तेवढी जरा दुःखाची गोष्ट.
आणि दारावरून येणं जाणं यांचं सारखं असायचं ना, तर काय ताई म्हणल्याशिवाय पुढे जायचं नाही कधीच.
हो हा हो ना, हो ना.
हम्म.
नाही, बरोबर
<clears throat> म्हणजे मला हेच आपले वाटायचे, म्हणजे आपले पाहुणेच असं वाटायचे मला.
हो. आणि आता सध्या ते पण मुंबईलाच असतात आणि आता ते मुंबईला जाणार आहेत.
बरोबर.
संध्याकाळची त्यांची बस आहे आणि थोड्या वेळात ते निघतील. त्यांना म्हणलं मी जेवून जावं, तर ते जेवण जेवण करून आले, त्याच्यामुळे आम्ही सध्या नाश्ता करतोय.
धन्यवाद.
<laughs>